Nagpurचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची बदली झाली आहे. I P S अधिकारी डॉक्टर रवींद्र कुमार सिंघल आता nagpur शहराचे पोलीस आयुक्त म्हणून रुजू होतील. I P S अधिकाऱ्यांच्या बदल्यांबाबत राज्य सरकारनं बुधवारी अधिसूचना जारी केली. याशिवाय vidharbhaतील इतरही काही जिल्ह्यात I P S अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या आहेत.
राज्यातील I P S अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या आहेत. या बदल्यांबाबत राज्य सरकारचा आदेश जारी झालाय. nagpur शहराचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या बदलीची चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होती. मात्र काही कारणास्तव त्याची घोषणा होऊ शकली नव्हती. बुधवारी राज्य सरकारनं बदलीबाबत अधिसूचना जारी केली. अमितेश कुमार यांची पुण्याचे पोलीस आयुक्त म्हणून बदली करण्यात आली आहे. तर एकोणीसशे शहाण्णवच्या बॅचचे I P S अधिकारी डॉक्टर रवींद्र कुमार सिंघल यांची nagpur शहराचे नवे पोलीस आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. सध्या सिंघल हे मुंबई वाहतूक विभागात अतिरिक्त पोलीस महासंचालक म्हणून कार्यरत आहेत. डॉक्टर सिंघल यांचा Nagpurशी दीर्घकाळ संबंध राहिला आहे. दोन हजार दहामध्ये त्यांची nagpur शहर पोलिसात पोलीस उपायुक्त म्हणून नियुक्ती झाली होती. सिंघल यांनी दोन हजार दहा ते दोन हजार तेरा या काळात दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्राचं संचालक पदही भूषवलं आहे. सिंघल हे डॅशिंग I P S अधिकारी असून आयरन मॅन म्हणून जगभरात परिचयाचे आहेत. याशिवाय गडचिरोली जिल्ह्याचे पोलीस उपमहानिरीक्षक संदीप पाटील यांना नक्षलविरोधी अभियानाच्या विशेष पोलीस महानिरीक्षकपदी Nagpurात बढती मिळाली आहे. amaravati ग्रामीणचे अप्पर पोलीस अधीक्षक विक्रम साळी यांची सहाय्यक पोलीस महानिरीक्षक नियोजन आणि समन्वय पोलीस महासंचालक कार्यालय इथं बदली झाली आहे. Nagpurातील पोलीस उपायुक्त मुमक्का सुदर्शन यांना चंद्रपूर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकपदी बढती मिळाली आहे. तर चंद्रपूर जिल्ह्याचे वर्तमान अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांची परभणीच्या पोलीस अधीक्षकपदी बदली झाली आहे. nagpur ग्रामीणचे अप्पर पोलीस अधीक्षक संदीप पखाले आता नक्षलविरोधी अभियानात विशेष कृती गटाचे पोलीस अधीक्षक म्हणून काम पाहतील.